Audio Jungle. Audio Jungle.
खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्यांचा रास्तारोको. दीड ते दोन किलोमीटर वाहनांच्या रांगा. प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव जालना मार्गावर अडनेरा फाटा येथे रास्तारोको. कार्यकारी उपसंपादक रघुनाथ आगाव यांचा स्पेशल रिपोर्ट. देऊळगाव राजा तालुक्यातील कैलास नागरे या शेतकऱ्याने परिसरातील शेतीला खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली. या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या व कैलास नागरे यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात जालना खामगाव मार्गावर देऊळगाव राजा तालुक्यातील अंढेरा फाटा येथे रस्ता रोको करण्यात आलेला असून शेतकरी आक्रमक झालेले होते. शेतकऱ्यांनी जालना खामगाव मार्ग रोखून धरला असून दीड ते दोन किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. MaharashtraLokNews चॅनलसाठी कार्यकारी उपसंपादक रघुनाथ आगाव, देऊळगाव, बुलढाणा.
मला ते काही टाकसाल काय फोटो व्हिडिओ?
पोलिसांना म्हणा गाड्या फोडा.
हा, नाही ते लॉक करून राहिले ते.
नाही नाही, काही नाही संबंध नाही.
ॲम्ब्युलन्सची गाडी त्या इकडून रॉंग साईडनं येऊ द्या ना. ज्याची दवाखान्याची गाडी असेल त्यांनी रॉंग साईडनं येऊ द्या.
ॲम्ब्युलन्स सोडून द्या, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्यायचं, ॲम्ब्युलन्सला इकडच्या बाजूनी जाऊ द्या.
हा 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 नाही ते रॉंग साईडनं आणा ना मग. तिथून माणसं उभे तिकडून येऊ द्या तिला. हा रोड संपूर्ण मोकळा आहे आईकडचा.
नाही नाही, ॲम्ब्युलन्सला वरिष्ठ मंत्री या सगळ्या संदर्भामध्ये बोलून आम्हाला आश्वासन देत नाहीत, माईक समोर कॅमेऱ्यासमोर आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसलेलो आहोत.
तो ॲम्ब्युलन्सवाला आहे का? उतरायचं खाली.
जात असतील तर त्या गाड्या फोडून काढा, त्या गाड्या फोडून काढा. माझा आदेश आहे, मी स्वतः ती गाडी फोडून काढेल. वाटल्यास माझ्यावर वाटतील ते गुन्हे दाखल करावे. जर एका शेतकऱ्याची आत्महत्या होत असेल, दोन दहा शेतकरी आत्महत्या करत असताना जर हे शासन असंवेदनशील राहत असेल तर ह्याच्या पुढे फोडतोडीचा मार्ग आम्हाला मान्य आहे, बिलकुल मान्य आहे. काही चिंता करू नका. मी तुरुंगात जायला तयार आहे. पोलिसांनी कुमक मागवावी, पोलिसांनी इथं कुमक मागवावी, मला तुरुंगात घेऊन जावं, माझी तयारी आहे. या धरणामधून सिंचनालाच पाणी जाईल, पिण्याला पाणी जाणार नाही ह्याच्या पुढे. हे आमचं धोरण आहे आता ह्याच्या पुढचं. शासनाला म्हणा तुम्ही तुमचे धोरणं आखत बसा. येणाऱ्या दोन वर्षामध्ये शासनाने त्यांच्यासाठी स्वतंत्र धरणं बांधावी, शहरातल्या लोकांना पाणी जायला. आमच्या शेतीवर बांधलेल्या, आमच्या पैशातून बांधलेल्या, सिंचनाच्या नावाने बांधलेल्या धरणाचं पाणी फक्त शेतीला जाईल, प्रायोरिटीने जाईल.
तुमच्या कलेक्टरांशी तर मी सकाळी बोललो, त्यांनी उद्या मला भेटीची वेळ दिली अकरा वाजताची, मी जातोय त्यांना भेटायला. हे सगळे प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. तुमच्या आमदारांचाही फोन आला काय त्यांचा मला, त्यांनी सांगितलं आम्ही मंत्र्यांसोबत बैठक लावली, पालकमंत्र्यांसोबत बैठक लावली. एका शेतकरी
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.